नमस्कार, आपण पाहत आहे Oneday News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Mahayuti आणि महाविकास आघाडी दोन्ही सारखेच या विधानाचा चुकीचा अर्थ लावून प्रचार करणाऱ्यांना खडसावले. सोबतच Maratha समाजातील काही अपक्ष उमेदवार मला पाटलांचा पाठिंबा आहे, गमिनी कावा असा अप्रचार करत आहे. त्यांचे कान उपटताना तुम्ही स्वतःच्या जीवावर उभा राहा, निवडून या, पडा, पण आंदोलनाचे व समाजाचे नाव वापरून वाटोळे करू नका, अशा प्रकारे मनोज जरांगे पाटील यांनी खडसावले. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही सारखेच आहेत यांचा अर्थ Maratha समाजासाठी दोघांनी चांगले असे काही केले नाही तर नुकसानच केले, परंतु आपल्यापुढे पर्याय नसल्यामुळे आया बहिणीवर लाठीमार, खोटे गुन्हे तडीपार करणाऱ्यांना मतांची ताकद दाखवून असे पाडा की त्यांच्या पाच पिढ्या पुन्हा कधी उभ्या राहिल्या नाही पाहिजेत.
माझ्या समाजाच्याच बाजूने राहणार आहे. मी कोणाची स्तुती नाही करणार ना महायुतीची नाही करणार ना महाविकास आघाडीची. आणि मी माझ्या Maratha समाजाला या सहा महिन्यात कधीच म्हणलो नाही की महायुतीला मतदान करा का महाविकास आघाडीला करा, हे दोन्ही सारखेच आहेत. फक्त मी यावेळेस एवढंच सांगितलं की आपण निवडणुकीत नसल्यामुळं तुम्हाला पर्याय नाही, माझ्या Maratha समाजाला पर्याय नाही मतदान करायला, तर मग तुमच्या बा तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली, तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली. तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाजूला जो असेल, Maratha आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूने जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा, पण मताची ताकद दाखवा. तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती, पण मराठ्यांच्या मताची भीती नाही. यावेळेस इतकं ताकदीनं पाडा त्याचं पाच पिढ्या तरी कवाच उभा नाही राहिलं पाहिजे, इतक्या मराठ्याच्या मताची भीती वाटली पाहिजे. मी तेल तेल जीव समाजाचं लेकरं मोठे व्हावंच म्हणून झालो. आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही सारखेच आहेत, त्यांना मतदान करा, आणि दोन्ही चांगले आहेत आणि दोन्हीला कसं काय करा म्हणा, समाजाने दोन्हीला कसं काय करायचं? मग एकाला तरी म्हणून बा मी म्हणायचं तर याला कर नाही याला कर, दोन्ही सारखे चांगले आहेत. महायुती चांगली आहे, महाविकास आघाडी चांगली आहे, दोन्ही सारखेच आहेत. मग मराठी मतदान नेमकं कोणाला करायचं दोन्ही चांगले म्हणल्यावर? हे म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच आहेत, त्या दोघांनी आमचं वाटोळं केलं, त्याचा अर्थ असा आहे. मी मूठ खोलली तर खोलणार आहे, थोडे दिवस थांबा म्हणा तुम्ही, तुम्हाला कळल मराठीची मूठ काय असते. मी नाही याच्यात म्हणून तुम्ही कार्य करायला वेळ मिळाला तुम्हाला, खोटा प्रचार पसरायला तुम्हाला वेळ मिळाला. कोणी म्हणतं पाटलांनी गनिमी कावा सांगितलाय, मला उभा राहायला सांगितलंय, कोणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे. अरे माझ्या समाजाचं कमून वापर करून त्याचा वाटोळा करता तुम्ही? तो ह्या ताकदीवर उभा राहा, मी सांगितलंय कोणाला उभा राहायचा अधिकारी, तुम्ही तुमच्या राहा, पण समाजाचं आंदोलनाचा फायदा घेऊ नका, समाजाचं वाटोळं होईल.
तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटे सुधारता, तुम्ही खासदार होता नाही तर पडता. तुमच्यासाठी मग अवघ्या उड्या मारल्या करोडो भर टाकले जातील, करोडो करता. तुम्ही तुमच्या ताकदीवर लढा, निवडून या, पडा, आम्हाला काय घेणं आहे? तुम्ही वर टांगड्या करून पडा तिकडं, नाही तर निवडून या, मला काय घेणं घेणं? मला विनाकारण त्रास देऊ नका, कारण मला बोलता येत नाही, माझं तोंड चिटकलंय, मी आजारी आहे, मला त्रास आहे खूप.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.